Ahmednagar महानगरपालिका नगर शहरात छत्तीस रस्ते आणि जागांवर पे अँड पार्क सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. या प्रस्तावांना नगर शहर शिवसेना उबाठा गट यांनी विरोध दर्शवलाय. अगोदर नगर शहरातले रस्ते व्यवस्थित दुरुस्त करा, ते मोठे आणि प्रशस्त करा आणि मदत पे अँड पार्क लागू करा, असं त्यांनी म्हटलंय. शिवसेना गटाचे युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी याबाबत मनपा आयुक्तांना निवेदन दिलंय. पार्किंगची समस्या नगर शहरात खूपच बिकट आहे. चितळे रोड, कापड बाजार, माळीवाडा या रस्त्यावर चारचाकी वाहन लावण्यास जागा नाही. दुचाकी गाड्या बेशिस्तपणे रस्त्यावर पार्क केलेल्या असतात. ही समस्या सोडण्यासाठी पार्किंगसाठी शुल्क आकारणे हा उपाय होऊ शकत नाही. मनपा पार्किंग शुल्क आकारणीचा ठेका खाजगी ठेकेदाराला देत आहे. याद्वारे मनपाला पाच वर्षात एकवीस लाख रुपये मिळणार आहेत असा दावा कागदोपत्री केला जातोय. नगर शहर आणि सावेडी भागातील विविध रस्त्यांवर काही ठिकाणी नो होकर्स झोन लागू करून या ठिकाणी शुल्क घेऊन पार्किंग सुरू करणार आहेत. एका तासात टू व्हीलरचा पाच रुपये आणि फोर व्हीलरला दहा रुपये शुल्क आकारण्यात येणार आहेत. नगर शहरामध्ये अनेक ठिकाणी बेकायदेशीरपणे स्थानिक गुंड पार्किंग सेवा देऊन शुल्क घेतात. आता अधिकृतपणे ठेका देऊन वाहन चालकांकडून करण्यात येणारी शुल्क आकारणी हा मनपानं लादलेला जिजिया कर आणि असा आरोप शिवसेनेचा केला आहे. मनपानं शुल्क आकारणी करू नये, ठराव विखंडित करावे, अन्यथा शिवसेना आणि ठेकेदाराला पार्किंग शुल्क आकारणी करू देणार नाही असा इशारा देण्यात येत आहे. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख प्रशांत भाले, उपशहर प्रमुख मुन्ना भिंगारदिवे, सुमित धेंड, गुड्डू भालेराव, गौरव ढोणे, जेम्स आल्हाट, उमेश काळे, आनंद राठोड, अक्षय नागपुरे व इतर युवा सैनिक, शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते.
या इकडे.
आज निवेदन दिले, काय मागणी?
आज या ठिकाणी एक मिनटं, आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी नव नवीनच या ठिकाणी आयुक्त आलेले यशवंत डांगे यांना निवेदन देण्यात आलं. नगर शहरात जे पे अँड पार्क या छत्तीस रस्त्यांवर पालिकेने लादलं आहे, ही लुटारू पालिकेने जे नागरिकांवर जो कर लादला आहे, जे पे अँड पार्क चुकीच्या पद्धतीने केलं आहे, त्या विरोधात शिवसेना या ठिकाणी व राष्ट्रवादी व काँग्रेसचे सर्वच मान्यवर व प्रमुख लोक या ठिकाणी उपस्थित होते. आपण पाहतोय या नगर शहरात नागरिकांना वेगवेगळ्या पद्धतीने पालिका लुटण्याचं काम करते. म्हणजे जर ते घनकचऱ्याच्या संदर्भात असो, त्याचे टॅक्सेस वाढवले, कुत्रे धरण्याच्या संदर्भात असो, आता हे नवीन नवीन त्यांना आहे ना चालू झालं आहे पे अँड पार्क. न नगर शहरात नवी पेठ असतील, कापड बाजारातले परिसर असतील, त्या ठिकाणी नागरिकांना चालायला जागा नाही आहे, त्या ठिकाणी पे अँड पार्क चालू केलेले आहे. ही अतिशय शोकांकिता गोष्ट आहे. नऊ मीटर रस्त्याच्या आत पे अँड पार्क चालू केलेले आहे. त्या ठिकाणी दुकानदार नागरिकांचा हाल व त्यांना पिळवणुकीचं काम ही महानगरपालिका करत आहेत. तर त्या विरोधात आज शिवसेनेच्या वतीने, राष्ट्रवादी व काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आले. जर हे ठराव रद्द करण्यात आला नाही तर शिवसेना त्या ठेकेदाराला एकही कोणत्या प्रकारचं शुल्क त्या ठिकाणी नागरिकांना किंवा व्यापाऱ्यांना घेऊन देणार नाही.
काही जर पंधरा दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिलेलं, पंधरा दिवसात आयुक्तांनी त्या ठिकाणी ते सगळा अभ्यास करून ते पे अँड पार्क हे विषय हा खंडित करावा, हा ब रद्द करावा प्रस्ताव ह्यासाठी पाठवावे, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने म्हणजे महाविकास आघाडी या शहरात आता मजबूत झालेली आहे. खासदार nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून या महानगरपालिकेचे सगळे कामं आम्ही हे बेकायदेशीर कामं हे सगळ्यांचा हिशेब घेणार आम्ही.
महाविकास आघाडीच्या वतीने विशेषतः युवा सेनेचे विक्रमभाई राठोड यांच्या पुढाकारातून आम्ही जे आयुक्त नव्याने इथं रुजू झालेले आहेत डांगे साहेब यांची भेट घेतली. आत्ता सांगितल्याप्रमाणे नगर शहरामध्ये पे अँड पार्क जो काही दिवसापूर्वी महासभा झाली असताना शेवटची, तिथं त्यावेळेस हा ठराव झाला आणि पे अँड पार्क या नगर शहरामध्ये हे करण्याचं पालिकेने ठरवलं. त्याच्यानंतर एक नाशिकची कुठली फर्म आहे, एंटरप्राईज आहे, यांनी ही निविदा भरली. ते निविदा भरल्यानंतर आता काम चालू करण्याची स्थिती आहे. कुठं कुठं आणि कशी कशी ही करणार आहे हे याच्यामध्ये नगरकर नगरवासियांकडून तीव्र संताप आणि संभ्रम आहे. खऱ्या अर्थाने चितळे रोड असू द्या, दिल्ली गेट असू द्या, माळीवाडा परिसर असू द्या, नवी पेठ असू द्या, इथं वस्तुस्थितीमध्ये ऑलरेडी अरुंद रस्ते आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर पे अँड पार्क त्या कार जर लावल्या, ठिकठिकाणी जर टू व्हीलर लावल्या तर त्याच्यामध्ये नागरिकांची गैरसोय होणार. व्यापारी त्यांच्या दुकानांसमोर जर कार लागल्या त्यांना गिराईकं कसे करता येतील, तर अशा विविध विषयांवर त्या ठिकाणी आम्ही भेटलेलो आहोत. कुठलीही निविदा काढताना पालिकेला त्या ठिकाणी त्यांचं उत्पन्नाचा स्रोत म्हणून उत्पन्न पालिकेचं वाढलं पाहिजे, हा महाविकास आघाडीचा पण आमची विचारधारा आहे. परंतु असं जर होत असलं की त्यामध्ये नगरकरांच्या जर त्या ठिकाणी अडचणींना वाढ येत असेल तर त्या ठिकाणी महाविकास आघाडी इथली नगर शहरातली आम्ही गप्प बसणार नाही. यांनी निविदा काढताना, ठराव करताना महानगरपालिकेने संबंधित विभागांनी, इथल्या पोलीस प्रशासनाने जे ट्रॅफिक डिपार्टमेंट आहे, एस पी साहेब आहेत, आयुक्त साहेब आहेत, ह्या सगळ्यांची एक बैठक झाली पाहिजे की कशी पार्किंग पे अँड पार्क याची अवलंबता आली पाहिजे. नुसतं त्याला अनुभव आहे नाशिकचा आणि कुठला तरी, तर नगर शहर त्याला माहिती नसावं. आणि हे पे अँड पार्क मॅन पॉवर जरी ती नाशिकची फर्म देत असली परंतु त्यामध्ये यांची एक त्या ठिकाणी भावना दिसती की इथल्या गुंड कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी या पे अँड पार्कच्या माध्यमातून इल्लीगल पद्धतीने त्यांनी पैसे उकळावे सामान्य नागरिकां नगरकरांकडून आणि त्या ठिकाणी फक्त तीन लाख रुपये, अवघे तीन लाख रुपये तो देतोय पालिकेला आणि त्या ठिकाणी वर्षाला. आणि अशा पद्धतीचं जे काही रचलं गेलं प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक निर्णयामागे पालिकेचं आणि याच्यावर कुणाचं तरी मोठ्या प्रमाणात दडपण आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. त्यांना त्या ठिकाणी विक्रम राठोड असतील, संभाजीराजे कदम असतील, भगवानराव फुलसौंदर, किरण काळे, आमच्या सर्व राष्ट्रवादी आणि त्याचप्रकारे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, आम्ही त्या ठिकाणी डांगे साहेबांना आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे की आठ दहा दिवसामध्ये त्यांनी याच्यावर भूमिका जाहीर करावी. जोपर्यंत सुस्थितीत आम्हाला नगरकर त्या ठिकाणी सांगित नाही की आता ही पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित आहे, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
महानगरपालिकेमध्ये तुघलकी पद्धतीने सगळा कारभार सुरू आहे. हे पे अँड पार्कचा जो काही आता सगळा कार्यक्रम शहरात राबवायचा निर्णय यांनी घेतला आहे, त्याला आम्ही काँग्रेससह महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांनी या ठिकाणी आयुक्त यशवंत डांगे यांना भेटून कडाडून विरोध त्या ठिकाणी केलेला आहे. लक्षात घ्या की याचं टेंडर जे काढलं मुळात त्या टेंडरमध्ये फक्त एकवीस लाख रुपये त्या ठिकाणी ते काढलं आहे. सरासरी रोज एक चार पाच हजार वाहनांकडे जरी यांनी पैसे गोळा केले तर याचा हिशोब महिन्याला पंधरा वीस लाख रुपये किमान हे गोळा करणार आहेत. वर्षभरात दीड कोटी रुपये गोळा करणार आणि पाच सात वर्षाचं हे सगळं ॲग्रीमेंट आहे. त्यामुळे स्पेस सपशेल ओपन अजेंडा जो आहे महापालिकेचा तो याच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या तिजोरीवरती दरोडा टाकण्याचा अजेंडा अजेंडा आहे. दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी व्यापारी असतील आमच्या शहरातले, मध्यवर्ती बाजारपेठेतले किंवा उपनगरातले सुद्धा, कारण की हा प्रकार उपनगरात सुद्धा झालेला आहे. या सगळ्या माध्यमातून व्यापाऱ्यांचा व्यापार त्या ठिकाणी बंद पाडण्याचं षडयंत्र या ठिकाणी सुरू आहे. सातत्याने म्हटलं जातं की शहराच्या आमदारांकडं जे sangram jagtap म्हणून आहेत ते रिमोट कंट्रोल तिथं आहे महापालिकेच्या सत्तेचा. मग त्यांनी त्या रिमोट कंट्रोलचा असा गैरवापर सुरू केला आहे की लोकांवरती अशा प्रकारची तुम्ही त्या ठिकाणी वसुल्या लादणार आणि आपल्या पंटर लोकांना त्या ठिकाणी जे काही गुंड सगळे तुम्ही पोचलेत त्यांची पोटं भरणं, त्यांचे घरं चालवण्यासाठी काम करणार. ठीक आहे, तुम्ही ते करणार असाल, पण त्याच्याऐवजी या जर आमच्या व्यापाऱ्यांवरती जर उपासमारीची वेळ आली तर हे पाप तुम्हाला आम्ही करू देणार नाही. त्यामुळे आमचा काँग्रेससह महाविकास आघाडीकडनं स्पष्ट इशारा आहे महापालिकेला की पंधरा दिवसांच्या आत या बाबतीतला तुमचा निर्णय तुम्ही मागे घ्या. ही सगळी चाललेली पद्धत जी ती चुकीची ती बंद करा, नाहीतर आम्ही महाविकास आघाडी म्हणून सगळे पक्ष रस्त्यावरती व्यापाऱ्यांसह, दुकानदारांसह, नागरिकांसह उतरू आणि मोठा मोर्चा या शहरातल्या बाजारपेठेतनं काढू.